ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी उंची घेतलेली आहे 16 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5 इंच, मुंडाखोली घेतली आहे 6 इंच, 40 इंच चेस्ट आहे, 40चा चौथा भाग येतो 10, पण आपण अर्धा इंच मायनस करून 9.5 वरती मार्किंग केलं, डीप नेक आहे म्हणून, आणि बाहेरच्या बाजूला 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. कंबर घेर आहे 35, 35चा चौथा भाग येतो 8.75 इंच आणि 1 इंच टक्ससाठी घ्यायचं आणि टेप दुमडून टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पुढच्या बाजूला घेतलेलं आहे, मी का घेतलं आहे हेही तुम्हाला पुढे कळेल. तर बघा इथे कमरेकडच्या बाजूला सुद्धा 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन लाईन आखून घ्यायच्या, नॉचेस देऊन घ्यायचे आणि एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घेतला. आता याच प्रमाणात आपल्याला मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे, सेंटर नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि सेंटर नॉच दिल्यानंतर आपल्याला याचा गळा आहे तो आपल्याला कॅनव्हास पेपरवरती कटिंग करायचा आहे. तर कॅनव्हास पेपरसाठी इथे मी 5 इंच रुंद कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि वरच्या बाजूनी गळा रुंदी घेणार आहे मी याच्यामध्ये 1.5 इंच, कारण गळा खूप डीप आहे आणि खालच्या बाजूलाही खूप ब्रॉड आहे, त्याच्यामुळे मी इथे वरून 1.5 इंच घेतलं, खालच्या बाजूला 11 इंच घेतलेला आहे म्हणजे उंचीला गळा आणि त्याच्यामध्ये खालच्या बाजूनी गळा रुंदी बघा 3.5 घेतलेली आहे. एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा तुम्ही हातानेही गळ्याचा शेप देऊ शकता, जर तुम्हाला हाताने देणं प्रॉपर जमत नसेल तर या पद्धतीने बाजारामध्ये बघा आर्महोल शेप म्हणून मिळतो आपल्याला, तर त्याचा वापर करून बघा इथे खूप छान असा गळ्याचा शेप अगदी इझिली तुम्ही देऊ शकता. थोडासा मी बाहेरून घेत आहे कारण मला खालच्या बाजूने थोडा ब्रॉड हवा आहे गळा. तर या पद्धतीने गळ्याचा शेप आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आता मेन फॅब्रिक आहे ते सरळचा भाग वर ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती नेहमीप्रमाणे कॅनव्हास पेपर लावून घेतला. आणि इथे नॉट्स बघा लावण्याची नवीन पद्धत मी तुम्हाला इथे शिकवत आहे. बघा वरच्या बाजूनी 3 किंवा 2.5 वर तुम्हाला जेवढ्या इंचांवर हवं आहे तेवढ्यावर मार्क करून घ्यायचं आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर यांच्यामध्ये आपल्याला बरोबर नॉट्स ठेवायचे आहे जिथे आपण मार्क केलं आणि त्या पद्धतीने आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे जिथे आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्या वाईज. फक्त इथे नॉट्स आपल्याला वरच्या बाजूनी 3 इंचांवर किंवा 2.5 इंचांवर हवी आहे त्या पोर्शनला ठेवून घ्यायची मेन फॅब्रिक आणि अस्तरच्या मध्ये. तर बघा या पद्धतीने जोडून घेतल्यानंतर कट करून घ्यायचा आतला पोर्शन आणि अस्तरचा भाग आतमध्ये दुमडल्यानंतर बघा इथे आपला बरोबर नॉट्स बाहेर येतील आणि मेन फॅब्रिक वरच्या बाजूला येईल. खूप छान पद्धतीने नॉट्स जोडली जाते आणि फिनिशिंग खूप छान येते. या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करूनही सांगायला विसरू नका की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. तर बघा यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं आहे मोठी 5ची टीप देऊन आणि त्यानंतर एक्स्ट्राचा पोर्शन बाहेरचा कट करून घ्यायचा. जिथे आपण नॉचेस दिले होते तिथे आपल्याला पाठीमागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला पाठीची पट्टी जोडून घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने पट्टी जोडून घेतली आणि थोडीशी ब्रॉडच पट्टी घेतलेली आहे जी मी डबल फोल्ड करून घेतली. जिथे टक्स आलेला आहे तिथे थोडी चून घ्यायची आहे आणि मग जोडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला पुढच्या बाजूला कापड पसरवायचं आणि त्याच्यावरती प्रेस टीप देऊन घ्यायची आणि ते कापड आतमध्ये दुमडून वरच्या बाजूला 5ची टीप देऊन पाठीमागची पोर्शन आपण कंप्लीट करून घेणार आहे. यानंतर 2.5 बाय 2.5 इंचाचे बघा याची साडीचा कलर आहे तो या पद्धतीचा आहे. मग त्यातला थोडासा कपडा साईडचा उरलेला तर तो घेऊन आपण या पद्धतीने ट्रँगल्स बनवून घेतले आणि बघा गळ्याच्या बाजूला आपल्याला हे ट्रँगल्स अरेंज करायचे आहेत. तर बघा अगदी सगळ्यांमध्ये इक्वल अंतर राहील या पद्धतीने हे ट्रँगल्स आहेत ते जॉईन करून घेतले आणि यानंतर आतल्या बाजूला टीपच्या बाहेरच्या बाजूला जो काही एक्स्ट्रा असेल तो पोर्शन कट करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी थोडी ब्रॉडच लेस वापरलेली आहे की ज्यामुळे हे ट्रँगल्स आहेत ते शिलाईचा पोर्शन आहे तो दिसणार नाही. तर बघा इथे आपण नॉट्ससाठी रेडीमेड नॉट्स वापरलेले आहेत. खूप सुंदर या नॉट्स म्हणजे मिळालेले आहेत आणि ह्या ब्लाऊजचा लुक या नॉट्समुळे खूपच सुंदर झालेला आहे. तर बघा नॉट्स कशा लावायच्या असतात तर ते मी तुम्हाला इथे आज दाखवत आहे. जे वरती एक छोटा गोल असतो त्याच्यातून आपली नॉट्स ओवून घ्यायची आणि तिथे दोन गाठी लावून घ्यायच्या आणि तो गाठीचा पोर्शन दिसू नये याच्यासाठी आपल्याला बघा इथे एक ट्रँगल किंवा एक छोटीशी लटकन आपल्याला वरच्या बाजूला ॲड करून घ्यायची आहे. तर हे करायला विसरायचं नाही, यामुळे आपल्या लटकनचा लुकही छान येणार आहे आणि खूप सुंदर असं ते म्हणजे गाठ वगैरे आपण घातलेला पोर्शन आहे तोही दिसणार नाही. फिनिशिंगसाठी ही महत्त्वाची टिप्स आहे, नवीन शिकणाऱ्यांनी आवर्जून लक्षात ठेवा आणि या पद्धतीने फिनिशिंगमध्ये काम करण्याचा प्रयत्न करा. तर बघा या पद्धतीने आपण इथे दोन्ही बाजूच्या नॉट्स लावून घेतल्या आणि दोन्ही बाजूला वरच्या बाजूला या पद्धतीने नॉट्सही देऊन घेतल्या की ज्यामुळे आपला गाठीचा पोर्शन कव्हर झाला. तर बघा या ब्लाऊजमध्ये आपण घेतलेली आहे पफ स्लीव्ज, खूप छान असे पफ आलेले आहेत यामध्ये. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर आणि एल्बो लेंथपर्यंतची स्लीव्ज आहे, ही खूप सुंदर झालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे आता बॅकला बघा हे जे ट्रँगल्स केलेले आहेत त्या ट्रँगल्सवरती तुम्ही एकतर मणी लावून घेऊ शकता किंवा मोती लावून घेऊ शकता, पण इथे कस्टमरला दोन्ही नको आहे, त्यामुळे मी फक्त इथे आतल्या बाजूने टाके लावून घेणार आहे. अगदी एक एक टाका टाकायचा आहे, ते तुम्ही इझिली करू शकता. तर बघा या पद्धतीने टाके लावून घेतले की अजून आपल्याला यामध्ये थोडंसं डिझाईन बनवायची आहे. तर बघा इथे खालच्या बाजूला मी पॅच लावणार आहे आणि छोटेसे बटन आणलेले आहेत ते सुद्धा मी इथे अरेंज करणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला ब्लाऊजचा फायनल लुक पाहायला मिळेल. तर स्लीव्सवरती सुद्धा आपण लावून घ्यायचे आहेत 2-3 बटन आणि बॅक साईडला थोड्या थोड्या अंतरावरती मध्ये एक सेंटरला पॅच लावून घेणार आहे आणि साईडला 2-3 बटन्स अरेंज करून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने आपला हा ब्लाऊजचा फायनल लुक होईल. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन येतं तेही प्रेस करा की ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.